ठाणे जिल्ह्याच्या शहापूर तालुक्यात एक मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. इथं एका एकोणीस वर्षीय तरुणीचा दुर्दैवी अंत झालाय. ठाणे जिल्ह्याच्या शहापूर तालुक्यात एक मन हेलावून टाकणारी घटना घडली. इथं एका एकोणीस वर्षीय तरुणीचा दुर्दैवी अंत झाला आहे. संबंधित तरुणी घरात झोपली असताना मध्यरात्री तिच्यासोबत अनर्थ घडला. मण्यार जातीच्या विषारी सापानं तिला दंश केल्याने तिचा तडफडून मृत्यू झालाय. राणी हरिश्चंद्र निमसे असं मृत पावलेल्या एकोणीस वर्षीय तरुणीचं नाव आहे. ते शहापूर येथील आरमाईट कॉलेजमध्ये इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होती. घटनेच्या दिवशी मंगळवारी रात्री ती आपल्या घरात झोपली होती. पहाटे तीनच्या सुमारास तिच्या पायाजवळ काहीतरी वळवळ झाली, पण पीडित तरुणीला काही कळायच्या आतच तिला मण्यार जातीच्या विषारी सापाने दंश केला. मुलीला सर्पदंश झाल्याचं समजताच मुलीच्या वडिलांनी तिला तातडीनं शहापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. तिथे डॉक्टरांनी उपचार सुरू केले. मात्र शहापूर उपजिल्हा रुग्णालयात I C you bed आणि इतर सोयीसुविधा उपलब्ध नव्हत्या. त्यामुळे डॉक्टरांनी तिला ठाणे येथील सिव्हिल रुग्णालयात हलवण्यास सांगितलं. मुलीचे कुटुंबीय तिला घेऊन तातडीने ठाण्याच्या दिशेने निघाले. मात्र वाटेतच तिचा मृत्यू झाला. एकोणीस वर्षीय मुलीचा झोपेत असताना अशा प्रकारे मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.